नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये अगदी झणझणीत चविष्ट नॉनव्हेजसारखी अशी आपण रेसिपी पाहणार आहोत. सगळ्यात सोपी पद्धत असेल, झटपट बनणारी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याला कुठल्याही प्रकारची भाजी लागत नाही, नाही कुठले जास्त साहित्य, अगदी घरात जे साहित्य आहेत उपलब्ध त्यामधूनच अगदी चविष्ट अशी ही रेसिपी पाहणार आहोत. आता मार्गशीर्ष महिना असल्यामुळं अनेक जण नॉनव्हेज खात नाहीत, अशा वेळेस तेच तेच भाज्या खाऊन कंटाळा येतो. पण ही रेसिपी तुम्ही एकदा का बनवून खाल्लीत की अगदी मस्त जिभेला तुमच्या दुपटी तिपटीने चव येणार आहे, अगदी छान तरतरीच येणार आहे. ही तुम्ही रेसिपी खाल्ल्यानंतर नक्की ट्राय करा. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. तर बघू शकता या ठिकाणी एक मोठी वाटी भरून मी बेसन घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये लसूण, आलं आणि मिरचीचा अर्धवट कुटलेला ठेचा घातलेला आहे. त्यानंतर हळद आणि ओवा आणि जिरं घातलेलं आहे, हे अर्धा अर्धा चमचा घातलेला आहे आणि कोथिंबीर आणि सर्वात शेवटी चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे कोरडं जिन्नसच मिक्स करून घेऊयात. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण महत्त्वाचे जे टिप्स असतात ते स्किप होऊ नये आणि तुमची भाजी बिघडू नये, तर नक्की व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत बघा. तर बघा आता पाण्याचा वापर करत हा डव करायचा आहे, पीठ मळून घ्यायचं आहे हे बेसन पीठ. आणि बेसन फार चिकट असतं त्यामुळं हाताला फार चिटकतं, तर हे घटसर गोळा तयार करून घ्यायचं आहे. तर बघा मी तुम्हाला एक गॅरंटी देऊ शकते, ही रेसिपी बनवल्यास आणि ही रेसिपी तुम्ही ट्राय केल्यानंतर तुम्हाला कळेल की दुसरी भाजी खरं तर पानात घ्यायची गरजच नाही, एवढी टेस्टी होते, मस्त होते. खरं तर आजपर्यंत तुम्ही ही रेसिपी खाल्लेली नसेल, अगदी युनिक लागते, मस्त लागते टेस्ट ह्याची. आणि खरं तर जसं मी मगा म्हणाले त्याप्रमाणे दुसरं काही घ्यायलाच नको, ही भाजी असेल तर बस हेच पूरक आहे. तर तुम्ही हे फुलक्याबरोबर घेऊ शकता, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, जे हवं आहे ते तुम्ही, आणि भातावर कशात हे घ्या, अगदी चविष्ट लागते. तर बघा गोळा मस्त तयार झालेला आहे. आता थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि मुटक्या टाईप असं करून घ्यायचं आहे. तुम्ही आकार ह्याला कुठलाही देऊ शकता, कुठलाही शेप देऊ शकता. जसं की बघा हे लाटून पीठ ह्याचे चौकोन काप करू शकता, जाडसर किंवा गोल गोळे करू शकता, गोल चपटे असे गोळे तयार करू शकता. पण खरं तर हेच आकार मी लहानपणापासून, माझ्या आजीची रेसिपी आहे, लहानपणापासून हेच आकार बघत आलेली आहे. अगदी मुटक्या टाईपच करतात, तर हेच आकार ठेवलेला आहे आणि हेच आकार मला छान वाटतो. तर बघा आता काय करायचं आहे, जे हाताला लागलेलं पीठ आहे ते चमच्याने काढायचं आहे आणि ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. हे आपल्याला खूपच कामी येणार आहे, कारण ग्रेव्हीसाठी बघा ह्याचा दाटसपणा येतो, त्यामुळं हे असं करणं गरजेचं आहे.
तर थोडंसं हाताला लागलेलं आहे, तर असं सगळीकडं पीठ व्यवस्थित एकत्रित करत इथं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पाणी बाजूला ठेवूया, हे आपल्याला शेवटी लागणार आहे आणि हे महत्त्वाचं पाणी असेल. तर बघा आता आपण ग्रेव्हीसाठी काय करणार आहोत. बघा कोथिंबीर घेतलेली आहे फ्रेश चिरलेली आणि दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो चिरून घेतलेला आहे, खोबरं आहे एक पाच ते सहा चमचे आणि लसूण घेतलेला आहे एक इंचापर्यंत तुम्ही आलेसुद्धा ह्यामध्ये घेऊ शकता. तर बघा आता मिक्सरच्या भांड्याला लावूया आणि मस्त याची बारीक पेस्ट करून घेऊया. परफेक्ट. तर बघू शकता मस्त बारीक पेस्ट झालेली आहे. आता हे ठेवूया बाजूला. आता कढई गरम करायला घेतलेला आहोत आणि आता फोडणीसाठी आपण तेल गरम करत ठेवूया. एक मोठा चमचा भरून असं तेल घेतलेलं आहे आणि जिरे आणि मोहरी घातलेला आहे फोडणीमध्ये आणि थोडेसे तडतडले की जे आपण वाटण केलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये ते आपण ह्यामध्ये काढून घेऊया. तर चमच्याने खरं तर मिक्सरच्या भांड्यातलं क्लिअरली निघत नाही, ते कुठं तर राहतं, त्यामुळे मी हातानेच काढते कारण व्यवस्थित सगळा मसाला तो निघतो आणि हात साफ करायला काही हरकत नाही, पण मसाला जो आहे तो सगळा निघाला पाहिजे, वेस्ट कशाला जायचं हो ना. ना तर हे मस्त व्यवस्थित परतून घेऊया. तर सतत ढवळायचं नाही आहे, एका बाजूला व्यवस्थित हा मसाला परतला गेला पाहिजे. आणि बघू शकता मसाला छान परतला गेलेला आहे. तर ह्यामध्ये आता काही मसाले ॲड करूया, जास्त काहीच घालणार नव्हतो आपण, हळद घातलेली आहे आणि घरी केलेला काळा मसाला आपण एक चमचा भरून एवढं घातलेला आहे. आणि हे तिखट आणि झणझणीत होण्यासाठी मी तर एक चमचा घातलेला आहे, कारण ही चटणी जो काळा मसाला आहे घरचा केलेला फार तिखट आहे, एवढं तिखट आहे बस खूपच तिखट आहे. तर मी एक चमचा घातलेला आहे कारण मला झणझणीत भाजी पाहिजे, झणझणीत करी पाहिजे त्यामुळं. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं तिखट जास्त कमी करू शकता. जर तुम्हाला काळा मसाला वापरायचा नसेल तर लाल तिखट एक चमचा आणि गरम मसाला एक चमचा घालायचा आहे, भाजी मस्त चविष्ट होते. पण मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की घरचा एवढा छान मसाला होता माझा, माझ्या आजीचीच हातची खरं तर रेसिपी आहे मसाला बनवण्याची. तर ते घरचा मसाला असल्यामुळं मी लाल तिखट आणि गरम मसाल्याचा वापर शक्यतो कमी करते. मला घरच्या मसाल्यातले जास्तीत जास्त भाज्या रेसिपीज आवडतात. मस्त मसाला जो आहे तो झालेला आहे. आता दोन वाट्या पाणी घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता ह्या जे मुटके केलेले आहेत हे ह्यामध्ये ह्या ग्रेव्हीमध्ये घालून घेऊया आणि ही पाच ते सात मिनिटासाठी भाजी छानशी असं शिजू द्यायचं आहे. तर छान असं पाच ते सात मिनिटात छान मुटके हे शिजून तयार होतात. मध्यम गॅस ठेवायचा आहे, जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठाही नाही. तर परफेक्ट छान इथं भाजी आपली शिजून झालेली आहे. सहा मिनिटात भाजी मस्त शिजलेली आहे. लवकर उकडतात हे मुटके जे आहे ते. तर सुरुवातीला अगदी हे लिक्विड वाटतं, पण जसं जसं थंड होत जातं हे भाजी थिक व्हायला लागते, जाड होते. जसं की पळीवाडी जशी असते तशी ही भाजी तयार होते. गरम असताना पातळ दिसते, नंतर घट दिसते थंड झाल्यावर. तर मस्त चविष्ट आणि झणझणीत अगदी तरतरी येईल हे खाऊन झाल्यानंतर नॉनव्हेजची सुद्धा आठवण येणार नाही अशी ही भाजी तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.